शाळेचं गेटूगेदर म्हणजे जुन्या आठवणीत रमण्याचे दिवस. पण एका गेट टुगेदरमुळे एखाद्याचं हसतं खेळतं घर उद्ध्वस्त होऊ शकतं. तेलंगणामध्ये घडलेली ही घटना ऐकून तुमचंही मन सुन्न होईल, जिथे एका आईने आपल्या प्रियकरासाठी पोटच्या तीन गोळ्यांचा गळा आवळून खून केला. नाईन्टी सिक्स पिक्चरसारखी वाटणारी ही लव्ह स्टोरी जेव्हा रक्ताने माखते तेव्हा काय होते, बघा ही सत्य हादरवून टाकणारी घटना. या घटनेतले बळी ठरलेले ते तीन निष्पाप जीव. साई कृष्णा जो दोन वर्षाचा होता, मधुप्रिया चार वर्षाची आणि गौतम सहा वर्षाचा. ही तिन्ही मुलं आपल्या आई-वडिलांसोबत तेलंगणातल्या अमीनपूर मंडल गावात आनंदाने राहत होती. वडिलांच्या डोळ्यातली स्वप्न आणि घराचा आधार असताना ही मुलं काळाच्या पडद्याआड जातील असं कोणालाही वाटलं नव्हतं. चेत्रय्या हा पाण्याच्या टँकरवर ड्रायव्हर म्हणून काम करायचा. पहिल्या पत्नीच्या निधनानंतर दोन हजार तेरामध्ये त्याचं लग्न रजितासोबत झालं. दोघांच्या वयात वीस वर्षाचं अंतर होतं. रजिता एका खाजगी शाळेत शिक्षिका होती. चेत्रय्यासाठी रजिता आणि ही तीन मुलं म्हणजे त्यांचं सर्वस्व होतं. पण रजिताच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच शिजत होतं. तिला हे लग्न कधीच मान्य नव्हतं. ती या संसाराला आपली जेल समजत होती. सहा महिन्यांपूर्वी शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर गेट टुगेदरचा मेसेज आला आणि रजि रजिताच्या आयुष्यात तिचा जुना वर्गमित्र शिवाकुमार आला. दोघं भेटले, बोलणं वाढलं आणि मैत्रीचं रूपांतर अनैतिक संबंधात झालं. रजिता आता शिवासोबत राहण्याची स्वप्न पाहू लागली होती. जेव्हा तिने शिवाला लग्नाबद्दल विचारलं तेव्हा शिवाने एक अट घातली. तुला जर मुला आणि नवरा नसता तर मी तुझ्याशी लग्न केलं असतं. आणि इथूनच सुरू झाला मृत्यूचा हा क्रूर खेळ. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसची रात्र रजिताने शिवासोबत फोनवर प्लॅन फायनल केला. तिने रात्री दही भात बनवला, त्यात विष मिसळलं होतं, जे तिने नंतर चेत्रयाला देण्यासाठी बाजूला ठेवलं. रात्री दहा वाजता चेत्रया कामावरून गेला. रजिताने आधी मुलांना साधा भात दिला. मुलं गाढ झोपल्यावर रजिताने एक टॉवेल घेतला. सर्वात आधी तिने बारा वर्षाच्या साईकृष्णाचं तोंड आणि नाक टॉवेलनं दाबलं. मुलाने डोळे उघडले, समोर स्वतःच्या आईचा क्रूर चेहरा पाहिला आणि त्याने प्राण सोडले. त्यानंतर तिने मधुप्रिया आणि गौतमचाही तशाच प्रकारे जीव घेतला.
पहाटे तीन वाजता चेत्रया कामावरून घरी आला. रजिताने पोटात दुखण्याचं नाटक केलं आणि मुलांनाही त्रास होत असल्याचं सांगितलं. मुलांना हॉस्पिटलमध्ये नेलं असता त्यांना मृत घोषित करण्यात आलं. रजिताने पोलिसांना सांगितलं की आम्ही दहीभात खाल्ला होता, त्यामुळे फूड पॉयझनिंग झालं असावं. पोलिसांनी सुरुवातीला संशय चेत्रयावर घेतला, कारण त्याने तो भात खाल्ला नव्हता. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस मुलांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आला आणि पोलिसांना धक्काच बसला. मुलांच्या पोटात कोणतेही विष आढळले नाही, म्हणजेच त्यांचा मृत्यू अन्नातून झाला होता नव्हता, त्यांचा मृत्यू दम कोंडून झाला होता. आता संशयाची संपूर्ण सुई पूर्णपणे रजिताकडे वळली. पोलिसी खाक्यात दाखवताच रजिता पोपटासारखी बोलू लागली. तिने कबूल केलं की तिला शिवासोबत नवीन आयुष्य जगायचं होतं आणि मुलं त्यात अडसर ठरत होती. तिने दही भातात विष टाकल्याचा बनाव रचला होता, जेणेकरून मृत्यूचं कारण अपघात वाटावं. पण प्रत्यक्षात तिने स्वतःच्या हाताने मुलांचा गळा आवळला होता. शिवाने तिला हे कृत्य करण्यासाठी चिथावणी दिली होती. चेत्रया आज जिवंत आहे, पण तो एका चालत्या बोलत्या प्रेतासारखा झाला आहे. ज्या पत्नीवर त्याने विश्वास ठेवला तिनेच त्याच्या कुळाचा दिवा विझवला. ज्या मुलांसाठी तो दिवसरात्र टँकर चालवायचा ती मुलं आता कधीच परतणार नाहीत. एका आईच्या विकृतीपणामुळे एका बापाचं हसतं खेळतं घर स्मशान झालं. पोलिसांनी अवघ्या एका आठवड्यात या खुनाचा छडा लावला. रजिता आणि शिवा या दोघांनाही अटक करण्यात आली. ते सध्या तुरुंगात आहेत. अनैतिक संबंधाच्या मोहात पडलेली माणसं किती क्रूर होऊ शकतात याचंच हे भयानक जिवंत उदाहरण आहे. मित्रांनो, प्रेम आणि नाती आपली जागा शोधत असतात, पण जेव्हा त्यात विकृती शिरते तेव्हा असे भयानक परिणाम समोर येतात. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? अशा गुन्हेगारांना काय शिक्षा व्हायला हवी? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा सत्य घटनांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.